काकी, बलात्कार म्हणजे काय ग? चौदा वर्षाच्या मुलीनं विचारलेला हा प्रश्न जणू तिच्यावर येणाऱ्या संकटाची चाहूल होती. कारण दोनच दिवसात याच मुलीवर तीन नराधमांनी सामूहिक बलात्कार करण्याची संतापजनक घटना घडली आहे. बदलापूरमध्ये चिमुरड्यांवर अत्याचार असो की कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरण असो, अशा घटनांनी देश अजून सावरला नाही तोच आसाममधल्या या घटनेनं देश पुन्हा हादरलाय. I P S अधिकारी बनण्याचं स्वप्न पाहणारी मुलगी तिच्यासोबत झालेल्या अत्याचारानं पुरती हादरून गेली आहे. आसाममधल्या नागावमध्ये चौदा वर्षांच्या मुलीवर तीन नराधमांनी सामूहिक बलात्कार केल्याची ही संतापजनक घटना आहे. या मुलीच्या बाबतीत जे घडलंय ते ऐकून मन सुन्न होईल. पोलीस कारवाई करताना तीन आरोपींपैकी एकाचा पळून जाताना मृत्यू झालाय. तो कसा झाला हे सुद्धा आश्चर्य करण्यासारखंच आहे. आसाममध्ये या घटनेविरोधात तीव्र संताप व्यक्त होतोय. नेमकी ही घटना कशी घडली, दोषींवर कारवाईची मागणी काय होतीये, सगळं जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat डॉट कॉम वर.
एनकाउंटर या फांसी, हम लोग का पहला प्रतिवाद वो है।
एनकाउंटर या फांसी, उसके सिवा उसका और कोई सजा हो ही नहीं सकता।
तिचं वय अवघं चौदा वर्ष, शिकण्याची प्रचंड आवड. आईचं लहानपणीच निधन झालंय. वडिलांची परिस्थिती गरीब, पण मुलीला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून तिला आजी आजोबांच्या घरी पाठवलं. पोलीस अधिकारी बनण्याचं स्वप्न उराशी बाळगणारी ती आवडीनं शिकत होती. पण तीन नराधमांची नजर तिच्यावर पडली आणि दिवे लागणीच्या वेळी या घरातली पण ती वासनेच्या वादळात सापडली. हे सगळं घडलंय आसाममध्ये, ज्याच्या विरोधात अनेक लोक रस्त्यावर उतरलेत. आसाममधल्या नागाव जिल्ह्यातलं dhing गाव. याच गावात ही मुलगी तिचे आजी आजोबा आणि काकीसोबत राहत होती. तिच्या आईचं लहानपणीच निधन झालंय. वडिलांची परिस्थिती गरीब आहे, ते गुवाहाटीमध्ये राहतात. पण मुलीला शिक्षणाची आवड आहे, त्यामुळे तिला ते सगळं मिळावं म्हणून वडिलांनी मुलीला आजी आजोबांकडे राहायला पाठवलं. मुलीचे काकाही बाहेर गावी कामाला जातात, त्यामुळं घरी तिच्यासोबत तिची काकी असते. या मुलीला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी तिची काकीही कामाला जायची. विशेष म्हणजे ही मुलगी इंग्रजी शाळेत शिकणारी त्यांच्या गावातली ती एकटीच होती. रोज सकाळी शाळेत जायचं आणि संध्याकाळी ट्युशनला जायचं असा तिचा दिनक्रम असायचा. कोलकाता प्रकरणाची देशभर चर्चा सुरू असताना बलात्कार इतका वाईट का असतो हा प्रश्न लहानग्या तिलाही पडला. तिनं काकीला तसं विचारलंही आणि दोनच दिवसात तिच्यावरच हा प्रसंग ओढावल्याचं तिची काकी सांगते. तो दिवस बावीस ऑगस्ट. सकाळी शाळेत जाऊन आल्यावर संध्याकाळी थोडं दूर असलेल्या ट्युशनला ती रोज जायची. पण रोज काकी किंवा कधी कधी काकाही तिला न्यायला जायचे. पण त्या दिवशी ट्युशन आटोपून ती एकटीच सायकलवरून घरी परतत होती.
घरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर शेतातून घरी जात असताना तिला त्या तीन नराधमांनी पाहिलं आणि ते तिघे मोटरसायकलवर होते. ती एकटी असलेली पाहून त्या तीन नराधमांनी तिचं अपहरण केलं. ती ओरडत होती, पण मदतीसाठी आसपास कुणीच नव्हतं. त्या तिघांनी आपल्या वासनेची भूक भागवली आणि तिला आहे त्या परिस्थितीत तिथंच सोडून हे तिघं पळून गेले. गावातल्या स्मशानभूमीजवळ ती बेशुद्ध अवस्थेत सापडली. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या तिच्यावर नागाव मेडिकल कॉलेजच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पीडित मुलीसोबत झालेल्या या प्रकारामुळे मुलीचे कुटुंबीयही हादरून गेलेत. त्यांची काय मागणी आहे ती पुढे पाहणार आहोत, पण आधी पाहूया या घटनेतल्या आरोपींचं काय झालं ते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी एका स्मशानभूमीजवळ बेशुद्ध अवस्थेत सापडली. तिला स्थानिकांनी रुग्णालयात दाखल केलं, पण तिनं दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक केली. या सगळ्या घटनेत तिघे जण दोषी आहेत. त्यापैकी तफाजुल इस्लाम या आरोपीला पोलिसांनी अटक केली. घटनेच्या वेळी नेमकं काय घडलं हा प्रसंग रिक्रिएट करण्यासाठी पोलीस मुख्य आरोपीला घटनास्थळी घेऊन जात होते. पहाटे साडेतीन वाजता पोलीस आरोपीसह घटनास्थळाकडे जात होते. त्यावेळी घाबरलेल्या तफाजुलनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्या हातात बेड्या होत्या. या सगळ्या प्रयत्नात त्यानं तलावात उडी मारली, पण तो अटकेत होता, त्यामुळे त्याच्या हाताला बेड्या होत्या. जेव्हा त्यानं उडी मारली तेव्हा पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला, पण दोन तासांनी त्याचा मृतदेहच हाती लागला. पोलिसांसमोर आरोपीचा बुडून मृत्यू झाला. यावर ग्रामस्थांनी आता शंका उपस्थित करत अनेक प्रश्नही विचारलेत. आरोपीचं घर हे पीडित मुलीच्या शेजारच्या गावात आहे. एकतर आरोपीची जबाबदारी ही पोलिसांची होती, त्यामुळं तो पळून जात असताना पोलिसांनी नेमकं काय केलं, तो पळून कसा गेला, तो बुडून मेला की पोलिसांनी बुडवलं, अशी विचारणा आता गावकरी करतायत. तर शेजारच्याच गावात आरोपीचं घर आहे, पण सगळ्यांनीच त्याच्या घरावर बहिष्काराचा निर्णय घेतलाय. गावकऱ्यांनी एकत्र बैठक घेत आम्ही त्याचा मृतदेह आमच्या गावातील स्मशानभूमीत पुरू देणार नाही असा निर्णय घेतल्याचं गावकरी सांगतात. एकीकडे एका आरोपीचा मृत्यू झालाय, तर दुसरीकडे आणखी दोघे जे दोषी आहेत त्यांना मात्र पोलिसांनी अजूनही अटक केलेली नाहीये. या विरोधात आसाममध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. आसाममध्ये निदर्शनं सुरू आहेत. महिला रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. सामूहिक बलात्कार प्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी होतीये. पीडितेच्या काकीनं दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी महिलांना भेटून सुरक्षेचं आश्वासन द्यावं अशी मागणी आंदोलक महिलांनी केली आहे.
अभी हम लोग का मेन डिमांड है, जो अभी मतलब रेपिस्ट खुले आम घूम रहे हैं, उन लोगों को पकड़ के उन लोगों को सजा देना है, एनकाउंटर या फांसी। हम लोग का पहला प्रतिवाद वो है। दूसरा प्रतिवाद हम लोग का है, हम लोग का dhing में, सिर्फ dhing में नहीं, पूरे Assam में, पूरे इंडिया में जो ड्रग्स का अभी वो चल रहा है, हर जगह जगह में ड्रग्स का ड्रग्स ले रहे लोग, खुले आम ड्रग्स का व्यापार कर रहे हैं, वो हम लोग को बंद करना है। अभी हम लोग का दाबी है, मुख्यमंत्री महोदय को ये दाबी है, वो यहाँ पे आए आके हम लोग को ये मतलब प्रॉमिस करे कि हम लोग का महिला महिला जो है, इंडिया का महिला जो है, आसाम का जो महिलाएं है, वो सुरक्षित है। हम लोग को अभी कहीं पे भी हम लोग को मतलब धर्षण या रेप रेप कहीं पे भी नहीं होगा, वो आके हम लोग को प्रॉमिस करना है। हम लोग ऐसे ही प्रतिवाद करते रहेंगे जब तक हम लोग को कम्प्लीटली न्याय नहीं मिल जाता।
तो आप लोग सब जानते ही है, वो जो नाबालिका का धर्षण हुआ है ना, उसी के लिए हम लोग का आज तीन दिन है, तीन नंबर का दिन है, आज हम इधर बैठे हुए हैं। और अभी तक वो एक को मार, मारा दिया गया है, लेकिन बाकी दो अभी खुले आसमान में घूम रहे हैं। तो हम लोग ये चाहते हैं कि अगर कोई भी वो रेप केस में अगर आ, मिल जाए ना, तो उसको रेपिस्ट को एक ही सजा देना चाहिए, एनकाउंटर या फांसी।
दरम्यान पीडित मुलीच्या वडिलांनी लेकीची भेट घेतली तेव्हा काय परिस्थिती आहे हे सांगितलं. ते म्हणाले, मी जेव्हा तिला भेटलो तेव्हा ती बोलूही शकत नव्हती. आमच्या गावात सगळेच घाबरलेत. इतर दोन आरोपींना पकडून शिक्षा व्हावी अशी आमची इच्छा आहे. अन्यथा गावातल्या लोकांना आपल्या मुलींच्या बाबतीतही असंच काही घडू शकेल या भीतीनं जगावं लागेल. एकंदरीत पुन्हा एकदा पुरुषी शक्ती वरचढ ठरवण्याचा प्रयत्न झालाय. पुन्हा एकदा आणखी एका अल्पवयीन मुलीला वासनेची शिकार करण्यात आले. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. हे कधी थांबणार आहे की केवळ वाटच पाहायची आपल्या हातात आहे, हा प्रश्नही विचारावासा वाटत नाहीये. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.